बोरिवली येथील शब्दमोती साहित्य मंचच्या वतीने नुकतंच सा साहित्य संमेलन संपन्न झालं. या माध्यमातून एक अनोखा उपक्रम या साहित्य मंचने राबवला, एक हात मदतीचा. या उपक्रमाअंतर्गत कवी संमेलनामध्ये, साहित्य संमेलनामध्ये सहभागी झालेल्या कवींनी स्वतःहून स्वेच्छेने अ, विद्यार्थ्यांसाठी, गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन आणि चॉकलेट अशा प्रकारच्या माध्यमातून अ, गरजू विद्यार्थ्यांसाठी बोरिवली येथील हरचंद लोखंडे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना या साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि या गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एक द्विगुणित झाला. याविषयी बोलण्यासाठी शब्दमोती साहित्य मंचाचे अध्यक्ष स्वाती शृंगारपुरे, काही कवी, शिक्षक आणि काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून याविषयी आपण जाणून घेऊया.
आज आमच्या शाळेमध्ये शब्दमोती साहित्य मंच यांच्यातर्फे आम्हाला मोफतमध्ये वह्या, पुस्तकं आणि पेन आणि चॉकलेट मोफतमध्ये वाटप करा करण्यात आले आहे. आम्हाला खूप या गोष्टीचा आनंद वाटतो आहे, कारण की ते कवी आहेत सगळे लोकं आणि त्यांनी समक्ष आमच्यासमोर येऊन त्यांनी आम्हाला खूप सगळ्या कविताही सुद्धा सांगितल्या. ते ऐकून आम्हाला खूप आनंद झाला. पहिल्यांदा आम्ही आयुष्यामध्ये असे ऐकलं असेल आणि त्यांनी आमचासुद्धा विचार केला आणि आम्हाला मोफतमध्ये वह्या आणि पुस्तकं दिली. शेवटी आम्ही जाता जाता आम्हाला त्यांनी चॉकलेट पण दिली, म्हणजे जाता जाता आमचं त्यांनी तोंडसुद्धाही गोड केलं.
नमस्कार. आज हरचंद लोखंडे माध्यमिक विद्याभवन या विद्यार्थ्यांसाठी शब्दमोती साहित्य संच यांनी अतिशय खूप छान उपक्रम आयोजित केला. तो कार्यक्रम म्हणजे समाजाप्रती आपली काहीतरी जबाबदारी असते याची जाणीव शब्दमोती साहित्य संचातील जे कविवर्य आहेत, सगळ्या कवींचा एक संचय त्यांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचं वाटप हा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला. आणि अनेक गरीब व होतकरू विद्यार्थी असतात की त्या शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांच्यासाठी मोफत वह्यांचं वाटप शब्दमोती साहित्य संचामार्फत करण्यात आला.
आजचा दिवस खूपच चांगला गेला, कारण विद्यार्थ्यांमध्ये इतकी शिस्त आहे ते बघून आम्हाला आनंद झाला. आमची आदरपूर्ण आतिथ्य केलं गेलं आणि सुंदर प्रतिसाद होता. छोटंसं कविसंमेलन पार पडलं. ही शाळा आज बरेच वर्ष आम्हाला कवितेसाठी, कविसंमेलनासाठी जागा प्राप्त करून देत आहेत. कविता ही नुसती कविता नसते, तो भाषेचा विकासाचा टप्पा आहे आणि भाषा हा अर्थातच संस्कृतीचा कळस आहे. तेव्हा ही शाळा विद्यार्थ्यांचं नुसतं शैक्षणिक प्रगती करत नाही आहेत, तर सांस्कृतिक विकासही शोधत आहेत. आज या परिस्थितीत मराठी शाळा मागे पडत असताना अशा तऱ्हेची शाळा आपल्या बोरिवलीमध्ये आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो.
तर आज आम्हाला माननीय चौधरी सर यांच्या माध्यमातून ह्या शाळेतील गरजू विद्यार्थ्यांविषयी समजलं आणि आम्ही आज त्यांना वह्या, पेन्स, चॉकलेट्स आणि थोडीफार आर्थिक मदतही आम्ही त्यांना केली आणि भविष्यातही आम्ही अशीच मदत त्यांना करत राहू आणि जेवढं आपण ह्या मुलांसाठी करू तेवढं ह्या मुलांचा उत्कर्ष चांगल्या प्रकारे होऊ शकेल आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आपण त्यांना आणू शकू असं आम्हाला वाटलं.
कॅमेरामन समाधान पाटीलसह मी राजेंद्र चौधरी, बोरिवली, Bharat चोवीस तास, मुंबई.